गौतमी पाटीलनं तिच्या डान्सनं साऱ्यांना आपल्या तालावर नाचवलं. महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी तिची एक झलक पाहण्यासाठी तुफान गर्दी होते. त्यामुळे गौतमी या ना त्या कारणामुळे कायमच चर्चेत असते. आता या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पाहत्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. काडेपूर या ठिकाणी नुकताच गौतमीचा कार्यक्रम झाला. नेहमीप्रमाणे या ठिकाणी देखील गौतमीचा शो तुफान गाजला. कार्यक्रमात फक्त तरुण मुलंच नाही तर मुली देखील सहभागी झाल्या होत्या. एवढंच नाही तर या मुलींनी चक्क थेट गौतमीसोबत स्टेजवरच ठेका धरला. या मुलींनी गौतमीच्या शोमध्ये तिच्यासोबत मनसोक्त डान्स केला. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात गौतमीचा मोठा चाहता वर्ग आहे. छोट्या गावातही गौतमी पाटीलच्या डान्सची क्रेज पाहायला मिळते. काही ठिकाणी पोलीस देखील बोलावे लागतात. गौतमी पाटील हे लावणीच्या नावाखाली अश्लील डान्स करत असल्याचा आरोप तिच्यावर करण्यात येतो. यासोबत गौतमीच्या खाजगी आयुष्याविषयी जाणून घेण्यासाठी चाहते देखील उत्सुक असतात. पण आता गौतमीने यावर बोलणं टाळलेलं आहे. हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये नाचणाऱ्या आता त्या मुलींचं काय होणार, आता त्यांना घरचे काय म्हणतील, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी सुद्धा केलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.